आई कुठे गेली वा रोशनी? आई कुठे गेली? हा सकाळपासून दिसून नाही राहिली घरी. आई बाबा दोघे जण कुठे गेले हो?
राहिला झोपून. आ नुसते किती वेळचे झोपूनच आहे. आ उठले नाही, काही नाही, सण आहे, सुदी आहे, काही तुम्हाला समजतच नाही. आ नागपंचमी आहे ना आज, नागपंचमी राहिले.
अहो मला माहित आहे नागपंचमी आहे तर, नागपंचमी आहे तर मला माहित आहे. आई कुठे गेली ते सांग पहिले.
पूजा कराले वावरात पूजा करायला गेले नागपंचमीची.
अं, हो का? हो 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 बरोबर आहे हो. आज नागपंचमीची पूजा करून वावरात घरची केली का बाबाला?
बाबा उठले सकाळी, हा आंघोळ पाणी सगळं झालं बाबाचं, पूजा केली. आणि तुम्ही आपले नुसते उठून इकडले तिकडं तिकडले इकडं, उठले तर उठले, मोबाईल घेऊन इकडं तिकडं मार अन पाहून राहिले त्या मोबाईल. दहा म- दहा वेळा म्हणून राहिले उठावं उठावं, तुम्ही तर काही उठतच नाही.
हं, आता उठलो ना, झालं ना माझ्यावर काम, आंघोळ पाणी सर्वस्त झालं आता माझ्या.
आणि देऊ का चाय बनवून देऊ का तुम्हाला?
हो मान मान येतो. अय अंजने, अंजने झाल का हो? दिलं का हो? थैला दे ना मा, वावरात जातो ना. अय अंजने.
वा किती वेळची वाट पाहून राहिली, सगळंच तयार आहे. आ सगळंच तर टाकून ठेवलं मी ना, नारळ गिरळ सगळंच टाकून ठेवलं थैलात, तुम्हीच तर नाही अं, दिसले. आ येतो म्हणे मी पाच मिनिटात. कुठं गेलते हो तुम्ही एवढ्या वेळचे? आ कुठं गेलते?
अहो निर्मल भाऊचं खासर आहे का नाही आहे तर पाहायला गेलो होतो. आता ते दोघे नवरा बायको सकाळीच गेले म्हणते बापा नऊ वाजता, तर नऊ साडे नऊ वाजता गेले वाटते ते. हा रोशनी सांगे, रोशनीले विचारलं तर तर खासर नाही, आता मला पैदलच जावं लागन. एक तर सायकलीचा टायरही पंक्चर झाला मायावाल्या.
जा ना तर मग काय झालं, पूजा करायची आहे तर जा ना मग आता.
हो आता जावंच लागन, मग जावं नाही लागन तर काय, आता पैदलच जातो. दे थैला दे.
थांबा आणतो, जा पटकन जा न पटकन या घरी पूजा करून, घरची पूजा राहिली व्हायची.
घरची करून घेऊ का पहिले?
आधी पहिलेच वेळ झाला, पहिले वावरातली करून या आणि मग घरची कर जा, त्यावर मी स्वयंपाक पाणी करतो.
परत दे मग, दे दे थैला दे. घे, झाली आता पूजा झाली, सर्वच झालं. हा चाल मग आता घरी जायचं का? घरी जायचं का हो? हो निर्मला?
ए तिकडून कोण येऊन राहिलं हो? हा मले अं, आपले आनंद भाऊ सारखे दिसून राहिले तिकडून येताना, ते पहा बरं हो, होय का नाही तर?
आनंद होय तो, आनंद होय, आनंद होय. आला असं ना पूजा वावरात करायला, पूजा करायला नसून आला तो.
हो नाही आले गेले असेल म्हणा ते आनंद भाऊजीच होय, पण अं, इकडं काय येऊन राहिली मग? आपले झाली असेल पूजा, आपण दिसलो असेल म्हणून आ- येत असेल नाही?
ए आनंद काऊन रे एवढा उशीर केला? आता दहा साडे दहा वाजले ना. हा एवढा काऊन उशीर केला? खासरते आले पाहिजे होतं रे. हा खासरते अं, आम्ही दोघं खासरातच आलो नवरा बायको. ते भाऊ गेलो होतो ना तुमच्या घरी, रोशनीबाई म्हणे गेले म्हणे स- लवकर दोघे जण खासरातच गेले म्हणे ते म्हणे. तर मग आलो बा पैदल पैदल, म्हणून उशीर झाला. मी काय म्हणलं, अंजनीनं नाही का अं, आपल्या थैल्यात नाही का दुधाचं ती बॉटलच घरी राहिलीची. हा कसं करावं निर्मलाबाई, बॉटलच घरी राहिली दुधाची. आता पूजा करायला दूध तर पाहिजेच. हा हा, अजून डबल पैदल पैदल घरी जाव. आणि हे मी काय म्हटलं, सूरजच्या हातानं बोलावतं का? हा सूरजले सांगायला लावतो का, गाडीन घेऊन ये म्हणा, अंजनी अंजनीले बॉटल माग म्हणा, घरी दुधाची घेऊन ये म्हणा. हा पूजा तरी मायावरी पूर्ण होऊन जाईल. काय नाही का घरी जावं लागते, घरी गेली नको जाऊ. आहे ना आपल्या जवळच आहे दूध, मी ना आणलं होतं दूध. आणि त्या पण झाडाखाली जावं लागन तुले, मात्र झाडाखाली जावं लागन, त्या झाडाखाली आहे दुधाची बॉटल, अं, तो घेऊन ये. हा घेऊन जाय तू, तुला लागत असेल तर. इकडं नको आलं तिकडंच घेऊन जाय तुझ्यासोबत.
हो हो हाय गे हाय गे, पण बॉटल मध्ये नाही आहे, डब्यात काढून ठेवलं जी मी ना, डब्यात काढून ठेवलं, स्टीलचा डब्बा आहे तिथं याच्या खाली, अं, फडक्याच्या खाली आहे ट- डब्बा, तो घेऊन जा ना. हा अं, त्याच्यातच काढून ठेवलं मी, डब्बा घेऊन जा, मग घरी गेल्यावर मग देऊन दे जा आणून. हा आता आम्ही चाललो घरी, आता काय आम्ही थांबत नाही, आम्ही चाललो आता घरी.
चालले का तुम्ही? मी म्हणलं अं, खासरात येईन बा मी, थांबा म्हणलं थोडस. अगं नाही खासर अं, दोघांसाठी कुठं का अं, खासर इथंच अं, काम आहे ते खासर त्या गरीब माणसाले, तर मी काही खासरात जाणार नाही, आम्ही दोघे पैदलच चाललो. मग अं, तू येऊन जा मागून. अच्छा पैदल चालले का, बरं ठीक आहे, चाला ना मग, थांबा ना थोडीशी पाच दहा मिनिटं, पूजाला काय जास्त वेळ लागते का, चाललं जाऊ तिघही जण पैदल पैदल. मला जायचंच आहे घरी, घरची पूजा व्हायची आहे ना का. बरं जा मग, कर कर लवकर जा.
हो येतो आम्ही, तिकडं होतो पांदीवर, आणि तुम्ही या त्या पांदीवर.
बरं बरं ठीक आहे. आणि डबा कुठं आहे म्हटलं, त्या थै थैल्याच्या खाली आहे ना का, अं, कायच्या खाली आहे म्हणलं तुम्ही?
ए आनंद भाऊ, थैल्यात डब्बा आहे, आ झाडाखाली ठेवायला, आणि अं, फडक्याच्या खाली आहे डब्बा, तो घेऊन जा.
बरं बरं बरं.
आज संध्याकाळी जायचं आहे, कसं करावं? मला तर जाऊशाही वाटून नाही राहिलं गड्या. हां नाही तर धडधड धडधडच जीव करू राहिला सारा. आणि आज तसं प्रॉमिस केलं मी सागरजीले, आज संध्याकाळी तर जायचंही आहे. कसं करावं काय समजून नाही राहिलं मला. हां पण बाबा आई ऐकूनच नाही राहिले ना, त्यानं कोणता पर्यायच ठेवला नाही. हां ठेवाले. आणि आज ना उद्या तर जाच लागन. आणि काय म्हणून सागरजी म्हणून तू ले टाईम दिलेला त्याचा खतम झाला. आणि ते खरंच पण मग मला भेवाय लागून राहिला, माझ्या काही होईन तर नाही बेकार माझ्यासोबत काही नाही. सागरजी आहे माझ्यासोबत, ते काही माझ्यासोबत बेकार नाही होऊ देणार. चांगलेच आहे म्हणा सागरजी, सागरजीवर विश्वास आहे माझ्याला. जाऊ दे, मनानं तयारच होतं, आज ना उद्या जास लागत होतं. आणि तसे बाबा ऐकूनच नाही राहिले तर मग काय करावं, मग जातोच मी आज, कसं काही झालं तरी जातोच. बाई रोशनी बसूनच आहे का हो तू? हां बसूनच आहे, चल ना थोडीशी कणिक मणिक भिजव थोडंसं. हां आणि कांदे मिरची चिरून दे थोडेसे. हां चल ना मग.
तू कुठं गेलती हो आई? तू कुठं गेलती आतापर्यंत? मी एकटीच बसून आहे तैची, आणि तू कुठं गेलती? अहो काही नाही, चंदाच्या घरी गेली होती, थोडीशी अशी बसली, मग आता अशीच गेली होती घरी, गमे नाही तर गेली होती. चल ना, चल बरं स्वयंपाकाला लागू, चल. वडे भजे काढायचे आहे, कढी बनवायची आहे, वरण भात मांडायचा आहे. वरण तर नाही मांडा लागन म्हणा आज, तर दुसरी कायची भाजी बनवून घेऊ. चाल बरं, थोडंसं थोडंफार काहीतरी बनवू, चाल बरं चल. आई हा बोलणार बा, काय म्हणता? आई सांग नो बाबाले, आ सांग नो म्हण नो बाबाले, माय मतान दे नो म्हणा करून मग. आ आई पहिले तर तुमच्या मतानं केलं ना आई, हा आता माया मतानं करून दे ना आई. मी तुला खरंच सांगतो, माझ्यासोबत कधी वाईट झालंय गेलं ना आणि सागरजीनं काही केलं तर तुम्हाला काहीच त्रास नाही देईन, मी म्हणणारही नाही तुम्हाला डबल. आ खरंच नाही म्हणणार, दे ना आई, म्हणणं आई बाबाले, बाबाला म्हणणं आई, हा मी सागरजीशिवाय दुसऱ्यासोबत नाही करत ना लग्न, आई म्हणणं. अहो काय बाई व, एकच गोष्ट तू किती वेळा सकाळपासून त्या नांदात होच आहे. हा माझ्या हात असतं बाई तर काहीच दिलं असतं माही तू या मतानं करून. काय करू आता, नाही ऐकत त्या बाबा बाप तर. हा दोन वेळा मी नाही म्हणलं बाई आता, हा जाऊ द्या म्हणलं, आता पोरीची इच्छा आहे तर मी नाही माय मन मारून टाकलं आणि देतो म्हणलं त्या मतानं करून, पण त्या बाप नाहीच ऐकून राहिला तर काय करू माय मी? हा काय करू सांग, हा काय करू मी? हा डोकसं फोडू त्याच्या समोर आता? दे ना माय तू त्या सागरचा नाम सोडून दे. हा आणि सागरच्या घरच्या इले समजवतो मी, हा समजवतो, करते होती यासोबत लग्न. आज काय पडलं आहे हो त्याच्यात? हा त्या सागरमध्ये असं काय पडलं आहे? हा नुसती काय त्याच्या सर्व्हिसवरच गेली का तर काय माहीत. हा सर्व्हिसवाले बी ल- लई हे राहते, मग तुला माहीत आहे का सगळेच चांगले थोडी राहते, सत्तर टक्के चांगले राहते आणि तीस पर्सेंट लोक खराबही राहते, असं थोडी असते. सगळे बेकारच नाही राहत ना, सगळे चांगलेच नाही राहत, मग असं काही नाही आहे. आणि सागर सागरपेक्षा ते श्याम पोरगं चांगलं आहे. हा मोर मजुरी करण पण तुले चांगलं ठेवून बाई तो. नाही ना आई, आई मी नाही करत श्यामसोबत लग्न, आई मी नाही करत. चाल बरं, डोकं नको खाऊ मायावाला, चाल चाल बरं, पटपट करू बरं, चाल बरं, स्वयंपाक पाणी व्हायचं आहे, त्या बाप येईन, चाल बरं लवकर लवकर ये बरं ये. नाहीच ऐकत, नाहीच ऐकत, जाऊ दे, हेच लोक मजबूर करून राहिले मला, नाहीच ऐकत. मी आज चाललीच जातो, काही असो, जाऊ दे तिकडं, करो ना साधना उद्या ॲक्सेप्ट हे लोक.
गेलती का हो मग निर्मला? आ पूजा करायला गेलती वावरात?
हो ना बाई, गेली होती, आलो पूजा गिजा करून आलो.
मग स्वयंपाक गिंपाक रोशनीन केलता काय?
नाही हो बाई, रोशनीले सणासुगीचं नाही करतायत बिचारे, तिले वासच येते म्हणते ते. मग म्हणून मग मीच म्हणलं बाई राहू दे तू, आज तशी मी घरी आहे म्हणलं, आता नागपंचमी होती तर काय घरीच होतं का नाही, तर राहू दे म्हणलं, मी करतो, फक्त थोडस चीर चारे ते करून देत जा म्हटलं, थोडंसं बिज बाज कणी गिनी करून दे म्हणलं तू, बाकी करतो. ते नाही का तिले अं, वासच येते तर ते थांबायलाच पाहत नाही ते, ते तेलाचं गी राहते का नाही म्हणून.
हो हो बरोबर आहे, अशा दिवसात थोडंसं हेच आहे व त्या पोरीचं, खरंच आहे. अशा ह्याच्यात नाही बाई, खरंच अं, अं, ते ना वासानं मोठं हे होते बापा. पिंकी झोपली काय हो बबिता? पिंकी झोपली, आता दिसत नाही त्या मांग.
झोपली माहिती आजी जवळ तिच्यावाल्या झोपली. भल्ली तरच देते मला, देते देते आणि तिच्या आजीला असं घुम घुम करते होते. हा भली थकून जाते ते बुडी.
<laughs> बरं आहे, आजीचं कामच तसं राहते. मग आजीचं कामच राहते, मग नातवायच्या मांग घुमाचं. घुमू दे थोडस, वाटलंही पाहिजे आजी आई बा म्हणून.
हो बिचारे, पण मायावाला अर्ध काम कमी झालं. हा पाहिते हो पिंकीले आणि समजाव समजावही करते आणि एक दोन कामही करू लागते हो माई सासू. काही नाही काही करू लागते, फक्त लक्षच मोठी ठेवते बिचारे. इकडे गेली का ए बबिटा ए बबिटा ए बबिटा, इकडे गेली का तिकडे गेली का पाहतच राहते बिचारे मला.
आता अं, तिले नवीन नवीन आहे ना हे गाव, त्याच्यामुळे गमत नसन म्हणून मी म्हणत असन तुझे.
हो तसं समज. आणि तुमची तर माझी असं सणवाच्या कोणी बाई आ सून आली तर आ मस्त काम धाम आता कमी करावं लागत असन तुम्हाला नाही? एवढे काही काम करा नाही लागत असन. सून असं आवडते ना, मस्त सून आहे ना तुमची तशी बी. <laughs> नाही, एक नंबर सून आहे बा तुमची. गावात गावात एक नंबर आहे तुमची सून.
आम्हा काय हसत निर्मला, आली तेव्हापासून नुसती फन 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 फनच करते ते. ते काही सुधरली नाही माझ्या घरी जाऊ नये बी. हा तिचं मनच नाही लागत. मग माय पोरगा आलं नाही इकडं वापस तिले इकडं तिथं सोडून, म्हणून ते राग कनी आमच्यावरच काढते बिचारे. हा श्याम्याच्या समोर नाही म्हणत काही, श्याम्याला भेटते थोडीशी, श्याम्याच्या समोर नाही, नवऱ्याला नाही भेटते, श्याम्याला भेटते थोडीशी, देराला मोठी भेटते ते, देराला नाही हे करत.
श्याम म्हणजे तोंडावर बोलते ना हो? हा श्याम तोंडावर बोलते आणि खरं बोलते म्हणून ते श्यामले भेट असं.
हो खरं खोटं नाही माहीत म्हणा, पण ते नाही का पहिलेपासून श्यामच्या समोर जास्त बोलायला नाही पाहत. श्याम अं, मग ते जोरात डरकाळणी देते का नाही. हा मग वहिनी तुम्ही अशा तुम्ही तशा अशा म्हणते ना, तर मग ते चपते मग थोडीशी. नवऱ्याला तर घुम घुमस करते ते, नवऱ्याला नाही ऐकत.
बरं आहे बरं आहे.
हो बाई, आली तर पासूनची दोन तीन दिवस झाले आली तर स्वयंपाक पाणी करून राहिली, ते करून राहिली. मी फक्त झाडझूड करतो आणि फरची पुसतो आणि अंगणात सडा टाकतो अन बाकी तेच करून राहिली, माहीत नाही. आणि ते भूत अं, असल्यासारखं मग आलं तिच्या जीवावर का मग फन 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 करते मग ते.
जाऊ द्या, चालतच असते, काय तेवढं टेन्शन घ्यायचंय. आपलं करायचं आणि वावरात पयाचं, आप आपलं क- आपलं थोडस करू लागायचं आणि वावरात पयाचं.
आता तसं नाही तर कसं तसंच करा लागल.
काय म्हणतो अं, अंता? हा अं, काय म्हणते राणीचे बाबा अं, अनिल भाऊ अं, राणीचं देते काय करून मग तिच्या मनानं? हो
आय, नाही देत बाई तो माणूस, नाही देत तो माणूस तिच्या मतानं करून. आणि ते पोट्टी म्हणते दुसऱ्यासोबत करत नाही, मग काय करावं सांग.
अमाय द्यायला पाहिजे ना हो, तिच्या मतानं करून. जाऊ दे ना हो माय, काय तू तुम्ही बी भल्लेच दिसता बापा दोघं नवरा बायको. द्यायला पाहिजे होतं तर तिच्याच मतानं करून. हा
मी तयार आहे बिचारे, तिचा बापच नाही म्हणते, मी तयार आहे, मी तयार आहे. मी कधी म्हणतो हो चांगलं पोरगं आहे ना व. दिसायला गिसल निर्मलाबाईनं पाहिलं नाही ना हो निर्मलाबाई, चांगलं पोरगं आहे का नाही? मध्ये तर पहिले नाही वाटलं, हम्म, पण आता आवडलं ते पोरगं आणि दिसायलाही चांगलं आहे आणि सर्व्हिस आहे ना चांगली.
प्रायव्हेट जरी असं, प्रायव्हेट शाळेवरही जर असं तरी पण आहे ना पेमेंट गिमेंट चांगला आहे त्याले, जाऊ द्या म्हणलं. आता ते पोरगं हो म्हणून राहिलं आणि हे पोरगी नाहीच म्हणते त्याच्याशिवाय, मग ते लग्नच करत नाही म्हणते दुसऱ्यासोबत. तर मी म्हणलं हो, पण तिचा बापच अडला आहे ना, बापा नाहीच म्हणते ना तिचा बाप.
पाय बाई अंता अनिलला समजून पाय तू. हा आणि दे म्हणा कसं करून तिचं आलं. हा थोडं थोडं असं हे करून हम्म देते अंगावर अक्षदा टाकून उद्या कशान काय झालं गेलं ना त्या पोरीचं मनगिन बदलून गेली गेली म्हणजे पहिन व. हा तू चांगल्यासाठी सांगतो, मग बदनामीच होते बरं माय बापाची. हा आमच्या घरच्या सारखं नाही झालं पाहिजे, असं नाही झालं पाहिजे म्हणून म्हणलं बापा तुले. पाय बापा आता काय करतो काय नाही.
हो हो निर्मलाबाई तू हे बरोबर आहे, पाहतो बापा अजून म्हणून, पण तो माणूस काही ऐकतच नाही, कोणाचंच नाही ऐकत. लय माणसांना लोकांना समजावलं त्याले, मग राणीच्या बाबाला लय लोकांना समजावलं. आता पोरगं गेलं बाई माया पो मा रागा रागात, आणि या पुरीचंही असंच होऊन राहिलं. काय करावं माय ह्या माणसाच्या ना मायानं जीव कदारूनच गेला बापा, ऐकतच नाही. आणि मला जर मीन जर म्हणलं गिनलं ना मग अंगावरच येते आणि म्हणते दोन होत नाडी, मग काय सांगू त्या माणसाले.
चल बाई घरी जातो. अजून पिंकीचे बाबा गिबा झालंच नाही का म्हणून तुमची मीटिंग? हा झालीच नाही का? माणसाच्या मीटिंग राहते तर आपण काहीच म्हणू शकत नाही. जे जेव्हा म्हणलं तेव्हा येते ते घरी. हा आपल्याला वाटच पाहा लागते ना. आपण जर थोडंसं बसलं गिसलं ना तर बस झालं. हा माणसं आपल्याला नुसत्या गोष्टी सुनावते बापा.
तसंच असते बाई बबिता, तसंच असते माणसाचं, मग तसंच असते. आपण जर थोडंसं आपल्या मनानं करायला बसलं का माणसाच्या मोठ्या डोळ्यात येते.
हो सूरजचे बाबा तसेच आहे बिचारे. मग असे काही हे नाही आहे, पण कुठं बसारे गिसारे गेली गेली. हा आता झोपून आहे म्हणा ते, आता झोपले. मी म्हटलं चला आता या वावरा वावराच्यानं पाण्या पाण्याच्यानं बसायला भेटलं नाही, चला म्हटलं थोडंसं बसा. हा तुम्ही दिसले तर आली. हा तर ते झोपून होते म्हणून आले मी, नाही तर जागे असते तर मग कुठे आली कुठे चालली करते नुसते.
माझ्या घरचा माणूस नाही होता बाई तसा, माझ्या घरचा माणूस चांगला होता.
हो शंकर भाऊजी चांगले होते. खरंच लय वेळ झाला हो. चला चला बरं घरी, उद्या सकाळी वावरातही जायचं आहे, चला बरं.
हो चला चला, उद्या सकाळी उठायला लागते बाप्पा, चला.
नाही तर काय हो, खातासाठी उदळ जायचं आहे उद्या. आणि चंदा आम्ही अजून गंगा अजून हे येऊन राहिली वाटते उद्या. अंता अंता तू येऊन राहिली का?
तो तर म्हणलं बाई आता लय दिवस झाले घरी आहे, दोन चार दिवस झाले घरीच घरी आहे, राणीच्या नाही असं माहीत पडलं तर आता येतो उद्यापासून.
हा ये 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 मग मी जातो घरी झोपाले, काऊन का मला लय आवरा लागते बाई. पिंकीचा डब्बा आहे ते घरी याच्यासाठी करून ठेवा, मले बी लय आवरा लागते पाच वाजतापासून उठून. चला बरं मी चाललीच बापा, तुम्ही बसा.
हा सागरजी बोला बोला बोला, काय म्हणता?
आली का तू तयारी? बॅग भरून ठेवली का?
बॅग गिग भरली, सगळंच भरलं आहे, फक्त आई बाहेर गेली आहे बसाले, तर ते बाबा झोपले आहे, आई झोपाची आहे, आई आली म्हणजे ते झोपून जाईल. तुम्ही ये जा, तुम्हाला किती वाजता येणार आहे तुम्ही?
येईन दोन अडीच वाजता, अडीच वाजता येईन. तुला कॉल करतो मी. हा, सायलेंटवर ठेवतो आणि झोप जो नको.
नाही नाही, झोपत नाही मी. झोप कुठं लागणार जी मला? झोप नाही लागत. फक्त धडधड धडधड होऊन राहिलं जी मायवाला सागरजी. आपण गलत करून राहिलो सागरजी. आणि काय म्हणते त्याले पण मयनं खरंच अं, लय बेकार लागून राहिलं जी मला.
काही नाही, चार दिवस कोणी म्हणत आणि आता त्या घरचे ऐकूनच नाही राहिले तर मग काय करतो मग? हा, काय करतो मग?
मायानं असं जीव धडधड धडधड करून राहिला सागरजी. हां, आणि आपण जाणार कुठं जी? जाणार कुठं मग आपण?
कुठं टेन्शन नको घेऊ. हा, मी हाव ना, जाऊ कुठे बी जाऊ, कुठे बी जाऊ. आणि पाय तुम्ही काय करायचं, तू तू फक्त तयार राह.
तुमच्या घरचे अन तुमच्या घरचे गिरचे अं, माहीत आहे का त्याले मग?
ते काहीच नाही माहीत बरं. आणि त्याला जर माहीत पडलं ते तर पायतीवरच राहायचे होय माझ्या. हा, म्हणून तर त्याला सांगायला नाही परवडत आणि सांगितलंही नाही मी ना.
अच्छा अच्छा, हो का? बरं, ठीक आहे ठीक आहे. हं, ठीक आहे मग.
मी तुला का नाही कॉल करीन आणि बरोबर मोबाईल लपून ठेव आणि येतो संध्याकाळी. हा, बाहेर येतो. हा, मी गाडी घेऊन येतो.
गाडीवरच चाललो का आपण?
आता काय तुझ्यासाठी हेलिकॉप्टर आणू मी? <laughs> राणी, हा प्रेम करतो मी तुझ्यावर. हा ठीक आहे, पण हेलिकॉप्टर आणायची माझी हे नाही आहे बा, तुला पहिलेच सांगतो मी. हा हा लगेच तुला खुश ठेवीन आणि तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करीन, पण एवढ्या बी नाही करीन बा.
मला सारं इकडं अं, हे लागून राहिलं. हां, आणि तुम्ही नाही का मजाक सुचून राहिली तुम्हाला काही पण. सूरजजी, तुम्ही खरंच कोणत्या टायमामध्ये काय करायचं काही समजत नाही बा तुम्हाला. हां.
तू जास्त नर्वस आहे ना, म्हणून तुला का नाही शांत करायसाठी म्हटलं मी. आणि चल ठेवतो मी फोन. आणि तुझं सामान वगैरे बरोबर ठेवलं पुन्हा. मी करतो मग तुला अडीच वाजता बरोबर कॉल करतो मी तुला अडीच वाजता. हा.
बरं, ठीक आहे ठीक आहे.